सावधान मकर राशी जीवनातील अकरा कटू सत्य. नमस्कार मित्रांनो, मकर राशीच्या जीवनातील अकरा कटू सत्य. नमस्कार मित्रांनो, मकर राशी एक और संवेदनशील नव पंजाब. शनी हे नाव ऐकू येते त्या क्षणी तपस्या, संघर्ष आणि शांतपणे मेहनत करणाऱ्या स्वभावाची प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहते. ही राशी म्हणजे शनीची राशी, कर्माची, न्यायाची आणि संयमाची राशी. ज्या व्यक्तींचा जन्मकुंडली मकर राशी चंद्र, सूर्य किंवा लग्नात असतो त्यांच्या जीवन पद्धती साधे सरळ नसते. हे लोक नेहमी त्या वाटेवरून चालतात जिथे काटे अधिक असतात, पण जेव्हा त्यांना यश मिळते तेव्हा ते दुसऱ्यांपेक्षा जास्त उंच आणि शाश्वत असते. त्यांचे जीवन म्हणजे एक उशिरा फुलणारे फूल, पण त्या फुलांचा सुगंध इतके खोलवर असतो की तो उपकार टिकतो. मात्र त्या सुगंधापर्यंत पोहोचायच्या आधी यांना अनेकदा तुटावे लागते, वाकावे लागते आणि विस्कटावे लागते. आणि हे चुकणे फक्त एका वयात नाही तर वारंवार होते, प्रत्येक टप्प्यावर होते. आणि वय प्रत्येक वयात जीवन त्यांना असे काही शिकवते की जे कदाचित वितरण कधीही शिकावे लागत नाही. चला जाणून घेऊया मकर राशीच्या दात्यांचे जीवनाचे ते टप्पे जे त्यांना कठोर सत्यतेने भेट घडवतात आणि त्याच सत्यतेतून हे खूप काही शिकवतात. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. अधिक जबाबदारी घेऊन येते ही मकर राशी. अनेकदा घरात आईवडिलांचे आजारपण, आर्थिक अडचणी किंवा कौटुंबिक स्थिरता यामुळे हे लहान वयातच मकर राशीचे व्यक्ती मोठे होतात. हे तर मुलांसारखी मुलं बेधडक असतात नाही नाही त्यांचा प्रत्येक दिवस विचार करण्याचा तो मी काय करायचं, हे सगळे कसे बदलायचे. दुसरे सत्य म्हणजे तरुणपण. वय तेरा ते अठरा वर्ष या वयाचे वय इतर लोक तरुणपणाच्या उंबरठ्यावर उभे असतात आणि स्वप्ने बघतात तेव्हा मकर राशीचे लोक आत्मविश्वासासाठी लढत असतात. त्यांना वारंवार जाणवते की लोक त्यांना समजत नाही. शाळा कॉलेजमध्ये स्वतःला सिद्ध करण्याची धडपड, मित्रांमध्ये स्थान मिळवण्याची धडपड आणि घरात स्वतःच्या मतांना जागा मिळवण्याची धडपड, हे सगळे त्यांना आतून झेलावे लागते. हे वय म्हणजे अपयश आणि एकटेपणाचा पहिला धक्का. तिसरे सत्य म्हणजे वय एकोणीस ते चोवीस वर्ष या काळात म्हणजे ब्रह्माचा काळ. जेव्हा सगळे आपल्या स्वप्नांची उंच भरारी घ्यायला लागतात तेव्हा मकर राशीचा व्यक्ती अजूनही जमिनीवरच संघर्ष करतो, कारण हे वय त्यांच्यासाठी स्वप्नांचे नसते तर ते परीक्षेचे असते. या काळात शनीची ऊर्जा अत्यंत प्रभावी असते.
जर कुंडलीत शनी सहाव्या, आठव्या किंवा बाराव्या स्थानी असेल किंवा अशुद्ध चला अशा चालू असेल तर सतत अपयश येते. शिक्षणात अडथळा, कोर्स बदलावा लागणे, मुलाखतीत मुलाची नोकरी जाणे, आत्मविश्वास पुन्हा पुन्हा तुटतो, प्रेमसंबंधातही फार फार बोलू शकत नाही, कोणीतरी आवडते पण सांगत नाही, मनात खूप काही चांगले चाललेले असते पण ओढ मात्र शांततेचीच असते आणि जेव्हा बोलायची हिंमत होते तोपर्यंत समोरचा माणूस पुढे निघून गेलेला असतो. आता चौथी महत्त्वाची सत्य म्हणजे वय पंचवीस ते एकोणतीस हा काळ म्हणजे खऱ्या अर्थाने शनीची परीक्षा. इतर लोक लग्न करत असतात, संसार सुरू करत असतात. मकर राशीचा व्यक्ती अद्याप स्वतःचा शोधच घेत असतो. प्रेम जीवनात या वयात सर्वाधिक आव्हाने येतात. जर चंद्र आणि शुक्र ग्रह अशुभ अवस्थेत असतील तर प्रेमात धोका, ब्रेकअप किंवा भावनिक अंतर अनुभवावेच लागते. अनेकदा एकतर्फी प्रेमात अनुभव वर्षानुवर्ष तग धरून राहतात. त्यांना वाटते की आता निर्णय घ्यायला हवा, कुठे जायचे, काय म्हणायचे. हा काळ म्हणजे अनुभव, संघर्ष आणि स्वतःला सिद्ध करण्याचा टप्पा. पाचवे सत्य म्हणजे वय तेवीस ते सत्तावीस दरम्यान आर्थिक संकट. या वयात बहुतांश मकर राशीच्या लोकांना त्यांचा पहिला मोठा आर्थिक धक्का बसतो. शनीची दह्या किंवा गोचरामधील अडचणी यामुळे करिअरची सुरुवात नेहमी होते. खर्च वाढतात पण उत्पन्न कमी राहते. त्यामुळे आर्थिक संतुलन सतत निर्माण होते. सहावे सत्य म्हणजे तीस ते छत्तीस हा काळ निर्णय ठरतो. याच वयात शनीची दुसरी परतफेड होते. घर, लग्न, मुले, कर्ज, जमीन यांसारख्या खर्चामध्ये अचानक वाढ होते. जर शनी अशुभ असेल, राहू केतू सुद्धा त्रस्त करत असतील तर अनेक संकट एकत्र येतात. गुंतवणूक अडकते, फसवणूक होते, धोके निर्माण होतात. सातवी सत्य म्हणजे तीस वर्षानंतर प्रेम जीवनात स्थिरता, पण त्या वेळेपर्यंत या लोकांचे हृदय अनेकदा तुटलेले असते. जर कुंडलीत शुक्र, चंद्र आणि पंचम भाऊ मजबूत असतील तर ते विवाहानंतर एक गूढ प्रेम निर्माण करू शकतात. परंतु जर हे ग्रह शुभ असतील तर लग्नानंतरही भावनिक अंतर राहू शकते. पण जर तुम्ही मागील दशकभर प्रामाणिक राहिलात तर आता गोष्टी स्थिर होऊ लागतात. पण अजूनही मानसिकदृष्ट्या संघर्ष चालूच असतो. जुन्या चुका समोर समोर येतात, जुने नातेसंबंध परत येतात, करिअरमध्ये मोठ्या जबाबदाऱ्या येतात, पण मनात भीती असते, आता नाही तर कधीच नाही.
आठवे सत्य म्हणजे वय सदतीस ते बेचाळीस हा काळ म्हणजे एक आध्यात्मिक वळण. जर आत्तापर्यंतचा संघर्ष योग्य दिशेने गेला असेल तर याच वयापासून यशाची शाश्वत पायरी चढायला सुरुवात होते. पण जर मोठी चूक राहिली असेल तर ही एक मोठी चूक मोठा धडा ठरते. घटस्फोट, आर्थिक फटका, आरोग्याचे बिघडणे किंवा प्रिय व्यक्तींचे दुरावणे. शनी इथे सोडत नाही, यश देतो किंवा मोठा धडा देतो. नववे सत्य म्हणजे वय त्रेचाळीस ते एकोणपन्नास आता अनुभवामुळे एक वेगळी ओळख निर्माण होते. वरून सगळे स्थिर दिसते, पण आतून गोंधळ असतो. या वयात मानसिक दबाव, मुलांची जबाबदारी, वैवाहिक थकवा आणि समाजात स्वतःची जागा यांची चिंता वाढते. जर चंद्र, बुध किंवा गुरुग्रह या वयात अष्टम, द्वादश किंवा षष्ठ भावात असतील तर मानसिक थकवा, एकटेपणाची भावना किंवा अस्मितेचा संघर्ष निर्माण होतो. या वयात मुले वेगळी होतात, पती पत्नींमध्ये संवाद कमी होतो. या वयात मुले वेगळी होतात, आरोग्य ढासळायला लागते आणि अनेकदा या काळात माणूस आपल्या स्वतःच्या विस इच्छा विसरून जातो. दहावे सत्य, वय पन्नास ते साठ जीवन स्थिर झालेले असते, पण शरीर थकलेले असते. जर शनीची कृपा असेल तर या वयात अध्यात्म, समाजसेवा आणि मार्गदर्शनात रस वाढतो. पण मकर राशीचा व्यक्ती आपले दुःख बोलून दाखवत नाही, ना तक्रार करत ना गोंधळ. मुलांकडून अपेक्षा पूर्ण होत नाहीत, जोडीदारांची साथ तशीच राहत नाही, मित्रही आपल्या विश्वासात व्यस्त होतात आणि तेव्हा मकर राशीचा व्यक्ती शांत बसून स्वतःच्या आत उतरतो, कदाचित पहिल्यांदा स्वतःला समजून घेण्यासाठीच. अकरावे सत्य म्हणजे साठ वर्षानंतर हा काळ म्हणजे मौनाची यात्रा. बाहेर शांतता, पण आत खोल आवाज जो कधी ऐकलं नव्हतं. समाज या वयात तुम्हाला वृद्ध म्हणतो, पण मकर राशीची जातक स्वतःला अधुरा समजत नाही. त्याची खरी यात्रा आता सुरू होते, कारण त्यांनी आता सर्व जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या असतात. घर, कुटुंब, समाज. आता तो पहिल्यांदा स्वतःसाठी जगायला लागतो. आता पाहूयात आपण मकर राशीसाठी काही उपाय. तर पहिला उपाय असा आहे, शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला, तिळाच्या तेलाचा दिवा लावा, ओम शनेश्वराय नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणा, काळे कपडे परिधान करा, गरजूंना चप्पल, तीळ, तिळाचं तेल किंवा ब्लँकेट दान करा. दुसरा आहे, सोमवारी चंद्रासाठी शिवलिंगावर दूध अर्पण करा, ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा आणि तो जप अकरा वेळा करा आणि आईशी संवाद वाढवा. संतान संबंधी चिंता असल्यास गुरुवारी ओम बृहस्पतेय नमः हा जप करा. विद्यार्थ्यांना पुस्तके दान करा. शुक्रासाठी शुक्रवारचा उपवास करा आणि ओम शुक्राय नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणा. स्त्रियांनी पांढरी मिठाई भेट द्या. राहू केतू शांतीसाठी नारळात देवाचा फोटो ठेवून नदीत विसर्जन करा.
रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. अमावस्या, पौर्णिमा या दिवशी रुद्राभिषेक करा. सातमुखी रुद्राक्ष शनिवारच्या दिवशी ओम ह नमः हा जप धारण करूनच करा. नीलमरत्न फक्त कुंडलीनुसार. चांदीचे कडे, तांब्याची अंगठी मानसिक व आत्मबलासाठी श्रेष्ठ. शमीचे रोप शनिवारी लावा, नियमित पाणी घाला. वृषभ, कन्या, वृश्चिक राशींच्या लोकांशी नाते दृढ होते. मित्रांनो, हा संपूर्ण प्रवास तुमचा जीवन समृद्ध करू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.